नमस्कार, मी प्रमिला, PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता माझं मन तृप्त तृप्त झाले, यापुढं मला आता काहीही नको असं माझ्या मुलीप्रमाणे तुम्हीसुद्धा म्हटल्याशिवाय राहणार नाही. तर अशी एकदम चविष्ट बनलेली आहे परफेक्ट चिकन मसाला रेसिपी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला कढईमध्ये 2 ते 3 पळी तेल घ्यायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये चक्री फूल, 2-3 लवंग, 2-3 मिरे, तमालपत्र, दालचिनी टाकायची. मग अर्धा किलो चिकनसाठी मी इथं घेतलेला आहे बारीक चिरलेला पाव किलो कांदा. कांद्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचा, त्यामुळे तो लवकर भाजला जातो. 5 ते 7 मिनिट फुल गॅसवर तो भाजायचा आणि जरासा ब्राऊन झाला की त्यामध्ये चिरलेले 3 ते 4 टोमॅटो, वजनाने जवळपास 200 ग्रॅम आहेत, ते टाकायचे. इथं देशी टोमॅटोचाच वापर करायचा आहे, त्यामुळे त्याचा जो आंबटपणा आहे तो ग्रेव्हीमध्ये उतरतो. आता हे चांगलं शिजण्यासाठी थोडा वेळ ते झाकून ठेवायचं. आणि नंतर त्यामध्ये टाकायची अद्रक लसणाची 2 चमचे पेस्ट. दोन्ही लसूण आणि अद्रक इथं समप्रमाणात घ्यायचं आणि त्याची पेस्ट बनवायची. 5 ते 10 मिनिटांमध्ये टोमॅटो आणि कांदा बघा असे अगदी एकजीव शिजलेले आहेत. मग त्यानंतर त्यामध्ये टाकायचा 1 चमचा घरगुती मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा चिकन मसाला, पुदिना आणि अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. 100 मिली दही घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी चिकन टाकायचं. आणखी अर्धा चमचा मीठ टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून हे आपल्याला 25 ते 30 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर त्या दरम्यान तुम्ही 5 ते 10 मिनिटाला अधूनमधून झाकण काढून ते हलवून पहा आणि पुन्हा झाकून ठेवा. एकदम शेवटी त्यावरती 2 चमचे कसुरी मेथी क्रश करून टाका, त्यामुळे चिकनच्या चवीमध्ये आणखी भर पडते. कसुरी मेथी टाकल्यानंतर पुन्हा झाकून ठेवा. आता बघा, अर्धा तास झालेला आहे, चिकन शिजलेलं आहे, त्याला तेल सुटून सर्व पाणी पण आटलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि या चटपटीत डिशचा आस्वाद घेऊया. तर नक्की बनवून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.